नमस्कार मित्रांनो, GOR V R NEWS तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर जालना येथे आपल्याला काही चिमुकले बंजारा बॉईज इथं भेटलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांची पण किती तळमळ आहे बघा, यांचं वय बघा आणि समाजासाठी तळमळ किती आहे बघा. तर ते दोन शब्द सांगणार आहेत, तुम्ही ऐकून घ्या.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव साई परमेश्वर राठोड. मी माळेगावात येथे ह्याचा विद्यार्थी. खालील दिलेले मुद्दे व इतर राज्यातील स्थिती दाखला या मुद्द्यावर आधारित आहे, जे तुम्ही महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी वापर शकता. हे मुद्दे उदाहरण स्पष्ट आहे. तुलनेमध्ये आधार न्यायची मागणी करतो. इतर राज्याची स्थिती दाखवले तुलनेत नंबर एक राज्याची राजस्थानची स्थिती बघा. बंजारा लंबाडी गोर समाजाचे समावेश विशेषण महासर्व ओबीसी मध्ये करण्यात आला आहे. त्या शैक्षणिक सवलतीत नोक नोकरीत आरक्षण, स्कॉलरशिप, हॉटेल सुविधा मिळताना सरकारी योजनाचा थेट लाभ पोहोचतो. नंबर दोन कर्नाटक बंजारा समाजाला दर्जा दिलेली आहे एस टी, त्यामुळे पन्नास पर्यंत पन्नास पर्यंत आरक्षणात शर्यती सहभागी झाले आहेत. स्पर्धा परीक्षेमध्ये खास सवलती मिळताना कर्नाटकातील बंजारा विद्यार्थ्यांना सरकारी शिष्यवृत्ती इयत्ता एक पासून अभ्यासात मदत दिली जाते. नंबर तीन तेलंगणा व आंध्र प्रदेश येथे बंजारा लंबाडी समाज समावेश एस टी गटात केले आहे. त्यामुळे त्याच समाजाचे प्रतिनिधित्व शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढले. बंजारा गोर समाजात खास बोर्ड स्थापन करून योजना राबवलेला जातो. नंबर चार मध्य प्रदेश येथे बंजारा समाज ओबीसी गटात असून त्या त्यांना सर्व आरक्षणात लाभ देण्यात येते. सामाजिक व शैक्षणिक मागण्या झाल्यास शासन मान्य करतो. बंजारा समाज समावेश घुमंत विनुमत जातीचे आणि आहे, पण प्रदेशात आरक्षणाच्या पुरेपूर लाभ मिळत नाही. इतर राज्यातील त्यांच्या समाजाला एस टी व ओबीसी आरक्षण मिळत, परंतु महाराष्ट्राच्या त्याचे बरोबर दुय्यम न्याय होतो. तत्सम सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक स्थिती असूनही समान वागणूक मिळत नाही. मागणी एक देश एक समाज एक न्याय तत्समनुसार ज्याप्रमाणे इतर राज्यामध्ये बंजारा समाजाला ओबीसी व एस टी आरक्षणाचा लाभ दिला जातो, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील बंजाराला तत्सम न्याय द्यावे. धन्यवाद. जय सेवालाल.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही या मुलाचं वय किती आहे पण या समाजासाठी किती तळमळ आहे की जो बंजारा समाज हा आहे तो अलग अलग राज्यामध्ये अलग अलग कॅटेगरीमध्ये आहे. तर बंजारा समाजाची ही मागणी आहे की वन नेशन वन रिझर्वेशन. आमचं खानपान एक आहे, आमची बोलीभाषा एक आहे, आमची संस्कृती एक आहे, तर आ- आम्हाला आरक्षण पण एक पाहिजे, हीच मागणी या सरकारला हा बंजारा समाज करत आहे. धन्यवाद.